दाभेरी स्थान दर्शन. परिश्रय स्थान वंदन करतोय. परिश्रय स्थान दुसरे वंदन करतोय.
प्रसाद असेल तर आम्हाला देऊन टाका म्हणे.
खेळ क्रीडा करणे स्थान, दोन स्थाने आहेत तिथे. बाजूला हा तलाव आहे. तलावाच्या रोडच्या साईडने काठावर श्री प्रभू बाबा संबंधित स्थान वंदन करतोय. गोपाळांत तथा आरोगणा करणे स्थान. श्री प्रभू बाबा आसन स्थान, श्री चक्रधर प्रभू चरणांकित स्थान आहे. हे पिंपळातळी आसन स्थाने आपण पाहतोय. श्री चक्रधर प्रभू यांचे संबंधित हे आसनस्थाने आहेत. निर्देशरहित स्थाने वंदन करतोय. दाभेरी येथील स्वामी संबंधित आसनस्थान. हे ओतपळी घेणे स्थान श्री चक्रधर प्रभू चरणांकित. दर्भेश्वराच्या चौकातील आसनस्थान श्री प्रभू बाबा संबंधित. हे निद्रास्थान वंदन करतोय. या स्थानास दोन्ही प्रभूंच्या अवतारांचा संबंध आलेला आहे. हे निर्देशरहित स्थान वंदन करतोय. हे गोविंद प्रभूंनी प्रतिमेसी खेळ खेळलेले हे स्थान आहे. श्री चक्रधर प्रभू संबंधित हे अवस्थान आहे. या स्थानावर स्वामींचे 20 दिवस वास्तव्य होते. येथे त्यावेळेस भैरवाचे देऊळ होते. असे हे स्थान सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू संबंधित. अशा प्रकारे मंडळी दाभेरी हे स्थान वंदन करून झालेले आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.